नमस्कार मित्रांनो, Vision With Ankush या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्राची लोककला. महाराष्ट्राची लोककला संस्कृती म्हणजे केवळ परंपरा नाही, ती म्हणजे माणसांच्या भावना, त्यांची सर्जनशीलता आणि काळासोबत घडलेलं त्यांचं आत्मभान. आणि महाराष्ट्रातील लोककलांमध्ये ही सगळी दृश्य स्वरूपात दिसते. बोलणं, गाणं, नाचणं, नाटक करणं हे केवळ करमणूक नाही, तर समाजाशी संवाद साधण्याचं माध्यम आहे. Tamasha, भारूड, लावणी, दशावतारी नाटक, कीर्तन, पोवाडे, गोंधळ या सर्व कला वेगवेगळ्या भागांमध्ये विकसित झाल्या. पण त्याचं एकच उद्दिष्ट होतं, ते म्हणजे जनतेशी थेट संवाद. उदाहरणार्थ Tamasha. Tamasha हा केवळ नाचण्या गाण्याचा प्रकार नसून त्यामधून समाजातल्या विसंगती, प्रश्न आणि भावभावना मांडल्या जातात. वग आणि फळ हे त्याचे प्रमुख भाग होते. शाहीर लोक समाजातील खोटेपणावर थेट भाष्य करत. तेव्हा टी व्ही, सोशल मीडिया नव्हता, म्हणून तमाशाच लोकांचं जिवंत वृत्तपत्र होतं. लावणी ही केवळ नृत्य नृत्य नव्हतं, ती होती शब्दाची ताकद. लक्षात घ्या, लावणी ही एकेकाळी राजकीय प्रश्नावर सुद्धा भाष्य करत होती आणि ती महिलांचं मनोगत त्यांच्या दृष्टिकोनातून मांडत होती. भारूड हे विशेषतः लोकप्रबोधनासाठी वापरलं जायचं. गावोगाव फिरणारे कलाकार सोंग घेऊन प्रश्न मांडायचे. कोणताही मोठा सेटअप नसायचा, पण त्यांचं बोलणं काळजात थेट घुसायचं. पोवाडे हे शौर्यगीत, ज्यांनी महाराष्ट्रात लढणं, विरोध करणं आणि अन्यायाविरुद्ध उभं राहणं शिकवलं. यामधून इतिहासही मांडला गेला आणि प्रेरणा देखील मिळाली. या सर्व कलांचं वैशिष्ट्य एकच, त्या जनता, निसर्ग आणि समाज यांच्यातील बंध दृढ करतात. या लोककला मंचावर नव्हत्या, त्या कधी अंगणात, वाड्यात, देवळाच्या पटांगणात, जत्रांमध्ये सादर व्हायच्या. लोककलाचं एक वेगळंच सामर्थ्य असतं. त्यांना ना मोठा खर्च लागतो ना तंत्रज्ञान, फक्त जिवंतपणा लागतो, मनातलं बोलायचं धाडस लागते. आजच्या काळात या कलांना वाचवण्याची गरज आहे, कारण त्या जुन्या गोष्टी नाहीत, तर त्या आपल्या समाजाच्या आतल्या आवाजाचा भाग आहे. तर पुढच्या भागात आपण असंच बघणार आहोत महाराष्ट्रातील खाद्यसंस्कृती, चव आणि परंपरेचा संगम. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला सर्वात जास्त लोककला कोणती भावते. धन्यवाद.